Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
महानगरात मोफत रोजगार व करिअर मार्गदर्शन मेळावा. अकोला. भारतीय बौद्ध महासभा तिष्णगत multipurpose welfare society, wisdom academy व जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्राच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 12 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता दुर्गा चौक येथील इंद्रप्रस्थ टॉवर येथे भव्य रोजगार व करिअर मार्गदर्शन मेळावा आयोजित करण्यात आलाय. यात ख्यातनाम शिक्षक व नोकरी तज्ज्ञाचे मार्गदर्शक बेरोजगार युवक युवतींना होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. या रोजगार मेळाव्याचे उद्घाटन प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर करणार असून यात सर्व शाखेचे पदवी, पदविका, व्यावसायिक अभ्यासक्रम किंवा तत्सम कोणतीही परीक्षा उत्तीर्ण असणारे युवक युवतींना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. परदेशात अभियांत्रिकी, वैद्यकीय, व्यवस्थापन शिकण्यासाठी व नोकरीसाठी समुपदेशन आणि मार्गदर्शन, प्रवेश परीक्षा, स्कॉलरशिप, विजा, हॉस्टेल, मेस तज्ज्ञांचे मार्गदर्शन, व्याख्यान सायंकाळी 5 ते 7 राहील. या मेळाव्यामध्ये राज्यभरातील नामांकित कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. IT sector व स्थानिक कंपनीचे प्रतिनिधी सुद्धा उपस्थित राहून लाभार्थ्यांचे फॉर्म व कागदपत्र घेऊन त्यांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार रोजगार उपलब्ध करून देणार आहेत. दिल्लीतील IIT प्लेसमेंटच्या तज्ज्ञांचे मार्गदर्शन, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना करिअरबाबत विशेष तज्ज्ञ मंडळीकडून मार्गदर्शन लाभणार आहे. तेव्हा नोकरी व रोजगार शोधणाऱ्या युवक युवतींनी शैक्षणिक पात्रतेच्या कागदपत्रांसह उपस्थित राहावे व या सुवर्ण संधीचा अवश्य लाभ घ्यावा. हा रोजगार मेळावा सर्व लाभार्थ्यांसाठी मोफत आहे. या रोजगार मेळाव्याला जिल्ह्यातील तमाम युवक युवती सकाळी 11 वाजता उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. या पत्रकार परिषदेला PJ Wankhede व प्राध्यापक स्वप्नील बोरकर, ॲडव्होकेट SG Gavai, प्राध्यापक प्रकाश बोरकर, शशिकांत गायकवाड, प्राध्यापक अरुण खिराडकर, संजय गवई, राजू दारोकार, किरण पळसपगार, नरेश मूर्ती, डॉक्टर मुकुंद तायडे, राहुल गोटे उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
उसके साथ में और भी जो लोग हैं, चरखा संघ है, महाराष्ट्र कर्मचारी और बहुजन संघ भी है, जो महत्वपूर्ण हमारी संगठन है, उनके माध्यम से, उनके पदाधिकारियों के माध्यम से हम ये भव्य रोजगार मेळावा और उसके साथ करियर गाइडेंस ये हम रख रहे हैं कि 12 तारीख को होटल इंद्रप्रस्थ टावर में सुबह 11 बजे से शाम के 7 बजे।